Wadgaonsheri Samachar मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आम्ही आलो आहोत आता विमाननगर यमुनानगरमध्ये. या ठिकाणी यासाठी आलो का अण्णाभाऊ साठे 105वी जयंती ही महिलांनी साजरी केली. महाराष्ट्रात हे प्रथमच झालंय की इथं महिलांनी साजरी केली अण्णाभाऊ साठे जयंती. तर आपण भंडारेताई आहेत, आपण त्यांना विचारू की आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला.
सर्वप्रथम मला इथं बोलवल्याबद्दल सगळ्या बंधू भगिनींचं स्वागत करते मी. आणि दरवर्षी महिलांनी हा फर्स्ट टाईम महिलांनी हा प्रकल्प चालू केला अण्णाभाऊ साठे जयंती करायची. तर असंच प्रतिसाद तुमचा चालू राहू द्या. आमचं काही सहकार्य असेल ते आम्ही करू. आणि असंच दरवर्षी महिलांनी सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने अजून जास्त पटीने सगळ्यांना बोलवून मोठ्या प्रकारे साजरा करा, हीच माझी विनंती. Thank you.
धन्यवाद भंडारताई. आपला अण्णाभाऊ साठे ट्रस्टच्या अध्यक्ष जे जनतेने निवडून दिले त्यांना उषाताई काळे ताई, आपल्याला आता जे अध्यक्षपद दिलंय तर आपण जी जयंती केली चांगल्या प्रकारे केली, मी काल पण होतो. तर आपण अजून याच्यामध्ये अजून काय करणार आहात, मोठे साईट म्हणजे कसं करणार आहात?
मी उषा काळे बोलते. महिलांनी जयंती केली, हातामध्ये घेतली, तर त्यांचे मी आभारी आहे. समजे आमच्या पाठीशी इथं गडी माणसं बी बाया बी समजे आम्ही साजरी केली. इथून पुढं आम्ही जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय मातंग, जय जय लहुजी.
उषाताईने पण सांगितलंय की हे ठीक आहे, बोलतात आपल्याला नाही का, चांगल्या पद्धतीने बोलतात आणि त्यांना पण सहकार्य सर्व वस्तीतील नागरिकांनी महिलांनी केलंय. आपण इथं हा बरं खजिनदार ताई आहेत, आपल्याला काय वाटतं जयंतीबद्दल? आता प्रथमच केलंय तर आपल्याला काय वाटतं थोडक्यात सांगा.
नाव सांग.
नाव सांगा.
आम्हाला आनंद झालाय.
मी सुनीता कराळे, खजिनदार. चांगल्या प्रकारे जयंती साजरी केली. आम्ही लोकांनी वस्तीतल्या लोकांनी आम्हाला साथ चांगली दिली. जयंती खूप उत्सवात व्यवस्थित झाली.
धन्यवाद. आता आपण आपलं कोण बेबीताई ससाने, या बेबीताई ससाने, आपण जी ही जयंती साजरी केली छान प्रकारे केली, पण अजून काय दरवर्षी ह्या प्रकारे आपण जयंती साजरी करू शकणार का?
हो, आता कसं आहे, मी बीबी विष्णू ससाने, मला एक हा, याचं नाही का ते पत्राचं नाव नाही, मी बीबी विष्णू हा हा, दरवर्षी आम्ही जी काही महिलांनी आता ही जयंती आम्ही हस्ते घेतली, अशीच इथून दरवर्षी आम्ही साजरी करणार.
ठीक आहे, ठीक आहे. जयंती कशा पुन्हा दरवर्षीप्रमाणे करणार.
आम्हाला या समाजाचा सगळ्यांचा आम्हाला सपोर्ट आहे. जसं आम्हाला तुम्ही आता उभा केले, असंच आमच्या दरवर्षी तुम्ही आमच्या पाठीशी राहून आम्हाला तुम्ही हे सहकार्य केलं पाहिजे.
महाराष्ट्र आपण त्यांना विचारू, जे महाराष्ट्रामध्ये काही महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत, हे प्रथमच इथं महाराष्ट्रातल्या म्हणजे विमाननगरमध्ये महिलांनी जयंती साजरी केली. जे महाराष्ट्रात आता सर्व चॅनलला बघतात, तर त्या महिलांना आपण काय सांगू शकतो?
काय सांगू आता आपण? आता मी जयंती महिलांनी केली, पहिलेच वर्ष आहे आमचं आणि आम्हाला पुरुषाची पण भरपूर साथ आहे आणि आम्ही मोठ्या उत्सवात काल जयंती केली 1 ऑगस्टला. सगळा समाज आमच्या पाठीमागे आहे. इथून पुढं आम्ही पण हे आम्ही अशी चालू ठेवणार आहोत.
महाराष्ट्राच्या महिलांना आपण काय संदेश देऊ शकता?
आम्ही केली तशी तुम्ही पण सगळ्या महाराष्ट्रामध्ये या, आमची विनंती आहे का तुम्ही पण आम्ही केली तशी तुम्ही पण करू शकता.
इथं काय पुरुष पण आहेत. चालण्यात आहे. आपण काय बोलू शकतात? हे प्रथमच जयंती साजरी केली, तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
आम्हाला लय चांगलं वाटतंय आणि प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिलांनी पाऊल उचलावं असं आमची अशी इच्छा आहे.
धन्यवाद. आता इथं काही जेंट्स पण आहेत. आपण यांना विचारू, जी महिलांनी जयंती साजरी केली
आपण सर्वांना क्रांतिकारी जे लहुजी या महिला कमिटीने जी जयंती एकदम आनंदाने आणि उत्साहात बनवली, त्याच्यासाठी मी त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन मानतो.
आपण जे महिलांना सर्वांनी सपोर्ट केला वस्तीमधून, आपल्याला काय वाटतं का ह्या दरवेळेस ह्या अशी जयंती होती का ह्या वेळेसच झाली?
नाही, ही प्रथम महाराष्ट्रामध्ये महिला आयोजित जयंती झाली आणि यामध्ये प्रथम आम्ही महिलांना चान्स दिला, कारण आपल्या महिला आतापर्यंत काही लोकांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व लहुजी जयंती ह्याबद्दल माहिती काही लोकांना नाही, तर महिलांना कशी काय असणार? म्हणून आम्ही असं नियोजन केलं की ह्यावेळेस आपल्या विमाननगर पुणे शहरातून महिलांच्या कार्यकारिणीमधून जयंती उत्सव साजरे व्हावा आणि ह्याला खूप चांगला प्रतिसाद भेटला. आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्धीचं मिळणंच आम्हाला, परंतु आम्ही देखील आमचे मुलगा असेल या लहान लहान मुलं असतील, सर्वजण जयंतीमध्ये साजरे सामील झालो आणि आमची जयंती खूप जोरात केली असं आम्हाला तरी वाटतंय.
धन्यवाद.
आता ही जी जयंती साजरी झाली तर दरवर्षाप्रमाणे आता या महिलांना सपोर्ट करणार आहेत का?
हां, तर सर्वात प्रथम सर्वांना जय लहुजी, जय भीम किंवा जय शिवराय. तर या महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये महिला आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली किंवा आपल्या ज्या आया बहिणी आहेत त्यांनी एकशे आमच्या आपल्या विमाननगरमध्ये 15 वर्ष झाले साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती होते किंवा होत झाली राहिली आहे. पण या 105व्या जयंतीमध्ये सर्वात सुंदर व सर्वात उत्कृष्ट प्रकारे ही जयंती झाली आहे आणि अशी पुढं होत राहील. अशाच आमच्या महिला आया बहिणी आहेत त्या त्यांना आम्ही प्रतिसाद देऊ किंवा आमचा सर्वांचा पाठिंबा देऊ आणि अशी जयंती दरवर्षीप्रमाणे होत राहील.
आपल्याला काय वाटतं जयंतीबद्दल?
पहिल्यांदा जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये फक्त ह्याच महिला असतील की ह्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या हातामध्ये घेऊन जयंती पार पाडलेली आहे. आणि आमची एवढीच विनंती की ह्यांनी जर वर्षी महिलांनी स्वतः हातामध्ये घेऊन दरवर्षी साजरी केली पाहिजे.
महाराष्ट्राच्या महिलांना काय आपण संदेश देऊ शकतो?
हा,
महाराष्ट्राच्या महिलांना आपण काय संदेश देऊ शकतो?
काय नाही, माझं एवढंच विनंती की सगळ्या महिलांनी पुरुषांना बाजूला ठेवलं पाहिजे आणि महिलांनीच हातामध्ये घेऊन साजरी केलं पाहिजे.
हा, साजरी केली पाहिजे पूर्ण महाराष्ट्रभर.
आणि मी यांचं बी आभार मानतो की यांनी पहिल्यांदाच घेऊन अख्ख्या महिलांनी जयंती पार पाडलेली एवढ्या जोरामध्ये.
असेच महाराष्ट्रातल्या हरेक महिलांनी.
अशी महाराष्ट्र महिलांनी स्वतः हातामध्ये घेऊन पार पाडा.
धन्यवाद Wadgaonsheri Samacharची बात केल्याबद्दल. आणि महिलांनी खरंच उत्कृष्टपणाने जयंती साजरी केली, अशीच त्यांनी जयंती साजरी करावं. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
त्याचबरोबर आपल्या विमाननगरमध्ये राहत असलेले नाना शिरसट यांनी आपल्या विमाननगरमध्ये आपल्या शेजारी राहत असलेले आपले बंधू श्री नाना शिरसट यांनी आपल्या Wadgaonsheri Samacharच्या माध्यमातून आपली जी ही काल जयंती साजरी झाली ही पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या चॅनलद्वारे प्रसारित केली, त्याबद्दल त्यांचं या महिला मंडळाच्या वतीनं सन्मान करण्यात येत आहे. त्यांना त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या नाना.
चालू आहे का? चालू आहे का?